नमस्कार शेतकरी मित्रांनो, तुम्हाला माहीतच असेल जी 31 मार्चपर्यंत कांदा निर्यात बंदी होती तिला आता एका अनिश्चित काळापर्यंत मुदतवाढ ही मिळालेली आहे. मित्रांनो, याने शेतकऱ्यांमध्ये प्रचंड आक्रोश आहे, संतप्ततेचं जे आहे ते शेतकऱ्यांमध्ये सध्या वातावरण आहे आणि ह्याच सर्व शेतकऱ्याचा आक्रोश बघून जे राज्य सरकार आहे या राज्य सरकारने शेतकऱ्यांना कांदा अनुदानाचा निर्णय हा घेतलेला आहे. मित्रांनो, मागच्या महिनाभरापासून शेतकऱ्यांची मागणी होती की जे कांदा निर्यात बंदी आहे ही कुठेतरी हटली पाहिजे, जेणेकरून जो कांदा उत्पादक शेतकरी आहे याला चांगल्या प्रकारचा भाव मिळू शकेल. मात्र मित्रांनो, सरकारने याच्या उलट जाऊन कांदा निर्यात बंदी तर हटवली नाहीच, परंतु आता तिला अनिश्चित काळापर्यंत मुदतवाढ ही दिली आहे. याने मित्रांनो आता सध्याच बाजार समित्यांमध्ये जे कांद्याचे दर आहेत हे मोठ्या प्रमाणात पडले आहेत आणि यानंतर आता एप्रिल मेमध्ये कांद्याची आवक वाढल्यानंतर आणखीही त्याच्यात घट होण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो, नेमका कांदा अनुदानाचा हा निर्णय नेमका कुठला आहे, कोणता आहे आणि याच्यात किती रुपयापर्यंत एक म्हणजे क्विंटलला किती रुपयापर्यंत कांदा अनुदान आहे, कधी मिळेल, आता आपण याविषयी चर्चा करणार आहोत. मित्रांनो, हा मुद्दा तर खरं तर आताचा नाही आहे. जेव्हा डिसेंबर नोव्हेंबरमध्ये डिसेंबरमध्ये जेव्हा जे कांद्याचे बाजारभाव पडले होते कांदा निर्यात बंदी नंतर, तेव्हा मित्रांनो कांद्याचा प्रश्न पूर्ण राज्यभर नाही तर पूर्ण देशभर पेटला होता. तर मित्रांनो, हा कांद्याचा प्रश्न पाहून हिवाळी अधिवेशनात सरकारने कांद्याला अनुदान हे जाहीर केलं होतं. त्यामध्ये 350 रुपये प्रति क्विंटल एवढं मित्रांनो हे अनुदान होतं आणि एका शेतकऱ्याला 200 क्विंटलपर्यंत हे अनुदान दिलं जाईल अशा प्रकारचा हा निर्णय होता. पण फक्त निर्णय झाला, त्यानंतर याचं मित्रांनो कुठल्या शेतकऱ्यांना आतापर्यंत अनुदान हे मिळालेलं नाही आहे. तर मित्रांनो, ही सर्व जी स्कीम होती याच्यात मित्रांनो 301 कोटी रुपये एवढे शेतकऱ्यांना वितरित करायचे होते. तर मित्रांनो, आता त्यासंबंधी सरकारने आदेश काढला आहे आणि या 301 कोटी रुपयापैकी 30% रकमेचा वाटप हा आता या जे शेतकरी या कांदा अनुदानात बसणार आहेत त्यांना मिळणार आहे. म्हणजे मित्रांनो आता 90 कोटी 49 लाख एवढा निधी या शेतकऱ्यांना आता मिळणार आहे. मित्रांनो, लोकसभा निवडणुकीच्या तोंडावर शेतकऱ्यांना कुठंतरी आता हा एक थोडासा मित्रांनो शेतकऱ्याचा आक्रोश दूर करण्यासाठी हे आहे मित्रांनो. पण सर्वात मोठं जे नुकसान झालं आहे शेतकऱ्यांचं ते आहे मित्रांनो कांदा निर्यात बंदी ही अनिश्चित काळापर्यंत लावून. म्हणून हे सर्व आता जे आहे ते ह्या कितीही गोष्टी आता केल्या, कांदा अनुदान दिलं तर शेतकऱ्याचं जे झालेलं नुकसान आहे हे मित्रांनो आता भरणार नाही आहे. म्हणून शेतकऱ्यांनी अशा प्रलोभनास बळी न पडता आपल्याला झालेलं जे नुकसान आहे याच्यावरच लक्ष केंद्रित करून पुढचं जे काही शेतकऱ्यांना काम करायचं आहे हे मित्रांनो आता पुढे ठरवायचं आहे. तर मित्रांनो, कशी वाटली ही माहिती हे आपल्याला कमेंट करून नक्की कळवा आणि हा व्हिडिओ जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला नक्की एक लाईक करा आणि हा व्हिडिओ आपल्या अधिकाधिक कांदा उत्पादक शेतकऱ्यांबरोबर नक्की शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.